आज खरं तर अजित पवारांची बैठक होती सर, आणि रुपाली चाकणकरांनी खरं तर तुमच्या दोन्ही खासदारावर आक्रोश मोर्चावरून टीका केली आहे की दोन्ही खासदार दादांमुळं निवडून आले. सुप्रिया सुळे तर 3 वेळेस दादांमुळे निवडून आल्या, 10 महिने ठाम मांड.
नाही हो, शरद पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये, त्यांनी काही केलंच नाही. Sharad pawar असेच मतदारसंघ सोडून 60 वर्ष राजकारण करतायत. कुठल्याही परिवारात जन्म न घेता बारामतीत मोठे झालेले आणि मग त्याच्यातनं देशभरात मोठे झालेले Sharad pawar यांचं बारामतीत काहीच योगदान नाही. ते कधी एकेकाळी खेड मतदारसंघातनं निवडून आले, किती जण माहिती असेल का कोणाला? तेव्हा बोलताना जरा इतिहास भूगोल जाणून घ्यावा. ते काही परंपरेने तिथे आलेले नाही आहेत. त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण केला, महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक इमेज बनवली, स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले, कार्यकर्ते निवडून आणले, त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक Ajitpawar. तेव्हा Ajitpawar नेते कोणामुळे झाले ह्याचं जरा कोणीतरी इतिहास वाचून जरा भान ठेवावं बोलताना, बाकी काय नाही.
पण आता थेट पवार कुटुंबियांना टार्गेट केलं जातंय.
अजितदादांनी आता अमोल
सुप्रिया सुळेंना आज टार्गेट केलं झालं. Rupali Chakankar यांनी थेट म्हणलंय की आता त्यांना
महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, अशा पद्धतीने टीका करणं कितपत योग्य? जास्त बोलतात असं वाटत नाही.
असं आहे की कोणाच्याही बोलण्याला आपण काही चाप लावू शकत नाही, ज्याचं त्यांनी बोलावं, पण थोडासा इतिहास भूगोल माहिती करून मग बोललेलं बरं असतं.
बोलायला होतं. मोठे.
आता अजितदादा थेट खासदारांना धमक्या देतात, एक आता बघतो निवडून.
त्यांच्या धमक्या देण्याचा स्वभाव हा त्यांचा पूर्वीपासूनचा आहे, त्यांचा काय हा स्वभाव नवीन नाही. आता ते जनतेला दिसू लागले की ते उघड धमक्या देतात. त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली.
ही दादागिरी का?
ही त्यांची दादागिरी आहे,
दादांची दादागिरी.
दादांची दादागिरी.
याआधी अशीच दादागिरी पक्षात चालली होती.
वर्षानुवर्ष पक्षात त्यांनी दादागिरी केली, वर्षानुवर्ष.
यावेळेस त्यांनी अमोल कोल्हेंना तर सरळ सरळ मला पाडणारच अशी देखील एक प्रकारे धमकी दिली.
हां
असं आहे, नशीब लिहिणारा कोण जन्माला येत नाही ना. ज्या दिवशी कोणाला वाटू लागतं की मी कोणाचं नशीब लिहू शकतो, त्या दिवशी समजायचा त्याचा उतरता काळ जवळ आला आहे.
सर, तुम्ही लोकसभेच्या याच्यावरून टिप्पणी केली, पण राष्ट्रवादीत जी फूट झाली त्याच्यावरून आज 2 शिवसेनेचे मंत्री आहेत, त्यांनी असं म्हणाले की हे तर सगळं जयंत पाटलांच्या मनात आधी होतं, तो प्लॅन फिसकटला, पण जयंत पाटील शरीराने तुमच्याकडे आणि मनाने अजूनही अजितदादांकडे.
नाही, आता हे शरीर आणि मन ज्या सेनेच्या मंत्र्यांना माहीत असेल ते मला माहीत नाहीत कुठले डॉक्टर आहेत.
पण जयंत पाटलांचं असं होतं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही
मी 100% सांगतो की जयंत पाटील कधीच कुठे जाणार नाहीत.
आम्ही तर एकत्र राहतो. 2019 नंतर तर खास करून आम्ही एक जवळ आलो, कुठे तर काय जाण्याचा चान्सच नाही आहे.
अजित पवारांच्या गटाकडून आक्रमकतेने टीका केली जाते, मात्र जे शरद पवार साहेबांच्या सोबत आहेत, तुम्ही जर सोडले तर बाकीची मंडळी फार शांततेने घेतात.
प्रत्येकाची आपापली जबाबदारी आहे, ते नित्यनियमाने पार पाडतायत. प्रत्येकानेच बोललं पाहिजे अशी काही गरज नाही ना.
साहेबांच्या काही इंटरप्शन विशेष?
सुनावणी
असं आहे की ते तिथे जे चालतं ते इथे चाललं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे का? इथे आहे ना, मी Jitendra awhad समर्थ आहे उत्तर द्यायला.
अजूनही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जो संभ्रम आहे का हे एकत्र आहे?
काही संभ्रम नाही, आम्ही एकत्र नाही, आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार नाही. आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा कोणालाही पक्षात घेणार नाही, कोणालाही उपमुख्यमंत्री बनवणार नाही. अजून काय ऐकायचं
ही चुकी झाली का दादांची?
Sir sir sir
एकूण
मला ह्याच्या मी एवढा मोठा नाही की कोणाची चुकी. हां, ह्याच्यात मी सांगू शकतो की 2019ला ते परत आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही चूकच होती.
सर राजकीय परिस्थिती, जी राजकीय परिस्थिती पवार आणि ठाकरे धडपडत आहेत असं वंचितचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकरांनी एका इंडियन
सर, जागा वाटपावरून
हे बघा, मला वाटतं की मी त्यांच्यावर न बोललेलं बरं, कारण का माझी अशी मनापासून इच्छा आहे की वंचित आणि महाविकास आघाडी यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या लढवाव्यात, त्याच्यात महाराष्ट्राचं हित आहे.
सर, तुमचं जे जागा वाटपावरून सध्या चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीच्या, पण तुमचे जे घटक पक्ष आहेत, भाकपा आहे, वेगवेगळे घटक पक्ष आहेत, त्यांना कुठेही विचारात घेतलं जात नाही.
जिंकेल.
आज प्रकाश रेड्डींनी
आज असं आहे की आत्ता एक वर्ष आहे हो सगळ्याला आणि 2 वर्ष आहेत लोकसभेच्या निवडणुकीला, एवढ्यात घाई करून कशाला बोलावं?
सर 8 जानेवारीपासून शेतकरी संपाचा निर्णय घेतलाय. नाशिकमध्ये जी बैठक झाली, कांदा प्रश्नाचा निर्णय आहे, इतर सगळे भाववाढीचा निर्णय. 8
शेतकरी मरतायत, शेतकऱ्यांचा जर कोणी विचारच करणार असेल तर शेतकऱ्यांनी आपापला निर्णय घेतला तर काय चुकीचं आहे?
उद्योग बाहेर चाललेत, पाणबुडी उद्योग असेल, टेल्सला कंपनी असेल,
अहो, महाराष्ट्र विकायला चाललेत गुजरातकडे, ते अख्खा महाराष्ट्र विकतायत ते.
मुख्यमंत्री पण दादा तर म्हणतात की विकासासाठी आम्ही भाजप बरोबर गेलो, मग उद्योग तर बाहेर चालले.
अहो विका त्यांच्या या धोरणाविरुद्ध शिवसेना बाहेर पडून भाजप बरोबर गेली, तेव्हा ते काय म्हणाले की अजित पवारांच्या स्वभावामुळे आणि त्यांच्या नीतींमुळे आम्ही बाहेर पडलो. आता तेच अजित पवारांची हातमिळवणी करून व्यवहार तिथे चालू आहे व्यवस्थित दोघांचं चुम्माचुम्मी.
सर कांद्याच्या प्रश्नावर तोडगा काय निघू शकतो?
मुख्यमंत्र्यांची शिवसंकल्प अभियान.
कांद्याच्या प्रश्नावर तोडगा.
अहो यांना तोडगा काढायचाच नाही कशावर, कारण का ह्यांना तिघांना मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यावर जास्त पडली आहे. महाराष्ट्राचं काय होणार खड्ड्यात गेला.
सर प्रश्न पर
नाही, पण त्यांचे प्रवक्ते म्हणतात की अजितदादा, त्यांनी आज तर म्हणलेत की अजितदादांचं नाव घेऊन म्हणले की मुख्यमंत्री बनणार आहेत, मिटकरी म्हणतात.
तिथे भाजपवाले म्हणतात की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे, संजय शिरसाट म्हणतात की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार आहे, आणि ते तर म्हणजे बाशिंग लावल्यासारखे मी अमुक अमुक मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की वगैरे वगैरे आज सकाळी बोलून मोकळे मोकळे झाले. तर तिघांनी आपापसात बसून त्यांचं ठरवावं, आमचं काय घेणं देणं आहे त्यांच्याशी.
नाही, पण मिटकरींकडून जास्त टीका केली जाते.
त्याने अजून बोलावं.
ठीक.
सर, प्रश्न परत Rupali Chakankar यांच्यावरचाच आहे. खरं तर आजच्या आधी त्यांनी कधी अशा भाषेत टीका केली नव्हती, परंतु सरळ बारामतीवर अजित पवारांमुळे सुप्रिया सुळे निवडून आल्या आणि इथून पुढे हा महायुतीचाच उमेदवार असेल, खासदार असेल असंही त्या म्हणाल्या.
हां, आज.
पण
त्यांना काहीतरी स्वप्न पडलं असेल की आपल्याला काय नवीन मिळणार आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.